Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals, they take us higher. The night's young and it's just begun as she puts her hand in mine. We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky, just two hearts running wild. Never sleep, never stop. As we shout from the top, we're gonna be two hearts running wild.
Hi everyone, कसे आहात तुम्ही सर्व? Welcome back to new video. तर आजच्या व्हिडिओची सुरुवात करते आहे सकाळच्या ब्रेकफास्टपासनं. तर आज ब्रेकफास्टमध्ये बनवली होती इडली. तर यासाठी 2 वाट्या राईस आणि 1 वाटी उडीद डाळ रात्रभर भिजत घातली. दुसऱ्या दिवशी मिक्सीमधून बारीक करून घेतले आणि त्याचं एक बॅटर तयार केलं आणि त्यानंतर एक दिवस पूर्णपणे त्याला फर्मेंट होऊ दिलं आणि सकाळी ब्रेकफास्ट करायला घेतला. तर आजचा ब्रेकफास्ट राणी बनवत होती, म्हणजेच माझ्या भावाची वाईफ. जसं की मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की मी एक आठवड्यासाठी भावाकडे आली आहे. तर आता एक आठवडा ऑलमोस्ट संपला आहे, तर नेक्स्ट डे मी परत घरी जाणार आहे. तर इथे सांबार बनवण्यासाठी एक वाटी तूर डाळ, त्यामध्ये एक वांगं, बटाटा, एक शेवग्याची शेंग, टमाटर असं सर्व काही जे काही भाज्या अवेलेबल होत्या त्या सर्व त्यामध्ये डाळीसोबत शिजवून घेतल्या. कुकरमध्ये 3 शिट्या घेतल्या आणि साईडला सांबारचा तडका करायला घेतला. त्यामध्ये सांबार मसाला आणि रेग्युलर मसाले टाकले आणि त्यानंतर जी डाळ आपण भाज्यांसोबत शिजवलेली ती त्यामध्ये आपल्याला मिक्स करायची आहे आणि त्यानंतर त्यामध्ये पाणी सोडून सर्वात शेवटी त्यामध्ये किंचितसा गूळ घालायचा आणि त्याचबरोबर जो सांबार आपण बनवतो त्यामध्ये चिंचेचा कोळ पाण्यामध्ये अर्धा तास भिजत घालायचा आणि तो कोळ स्मॅश करून त्यानंतर ते चिंचेचं पाणीसुद्धा त्यामध्ये घालायचं. त्यामुळे त्या सांबारला छान आंबट गोड अशी टेस्ट येते. तर इथे छान सांबार असा रेडी झाला आहे आणि त्यानंतर तो आम्ही छान ब्रेकफास्टमध्ये इडलीसोबत एन्जॉय केला. तर हा होता आमचा आजचा ब्रेकफास्ट, इडली आणि सांबार. त्यानंतर मी रुद्रांशला घेऊन खाली सोसायटीच्या गार्डनमध्ये आले आणि मुलांना कसं थोडं बाहेर फिरायला आणलं तर ते पण थोडं फ्रेश राहतात. घरातल्या घरामध्ये ते पण चिडचिड करतात. तर म्हणून इथे हे जे आहे हे भावाच्या सोसायटीचं छान असं गार्डन आहे. तर तिथे मी दुपारच्या वेळेला रुद्रांशला आणायची आणि आता इकडे भावाकडे असल्यामुळं भरपूर सारा वेळ मिळायचा, त्यामुळं गार्डनमध्ये पण भरपूर वेळ रुद्रांशलासुद्धा खेळायला मिळायचं.
तर इथे स्लाईडवर हे मुलांसाठी छान स्लाईड्स आणि स्विंग्स वगैरे सर्व बनवलेले आहेत लहान मुलांच्या याने. तर त्यावर त्यांनी खूप एन्जॉय केलं. आणि आता आहे दुपारची वेळ. दुपारच्या वेळेला आम्ही डेली एक मूव्ही ठरलेला राहायचा. तर आज आम्ही जवान मूव्ही बघितला आणि छान मूव्ही वाटला मला बघितल्यानंतर. तर आता दुपारी तोच मूव्ही बघत होतो आणि मूव्ही बघून झाल्यानंतर आता झाली आहे संध्याकाळ. तर संध्याकाळी जी इडली सकाळी आपण बनवली त्याचं बॅटर राहिलेलं होतं, तर त्याच बॅटरपासून मी अप्पे बनवायला घेतले. तर या बॅटरमध्ये फक्त आपल्याला कांदा, टोमॅटो आणि जिरं, राई आणि कढीपत्त्याचा एक तडका द्यायचा छान, आणि त्यापासून छान अप्पेसुद्धा बनतात आणि हे अप्पे पण चवीला खूप छान लागतात. एकदा ट्राय नक्की करून बघा. तर इडलीच्या सारणापासून आपण असं अप्पेसुद्धा बनवू शकतो. तर इथे आता अप्पे रेडी झाले आहेत, तर मी ते एका भांड्यामध्ये काढून घेत आहे.
I don't think so. No, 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 no. I don't think so. No, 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 no. It's
आणि अप्प्यांबरोबर खायला मी छान दही तडका बनवला होता, तर थोडा पातळ बनवला. आणि आता झाली आहे संध्याकाळ. संध्याकाळी आम्ही रेडी होऊन निघालो होतो राणीच्या भावाकडे जायला. त्यांनी जेवणाचं निमंत्रण दिलं होतं. तर आम्ही इथे ही आहे जेवणाची थाली. छान जेवण बनवलं होतं राणीच्या बहिणीने, ते छानपैकी एन्जॉय केलं. आणि आता डायरेक्टली येते मी दुसऱ्या दिवशी सकाळी, आणि सकाळी बॅग पॅक वगैरे केली आणि आजच्या दिवशीची माझी ट्रेन होती. तर फायनली 8 दिवस कसे गेले माहितीसुद्धा पडले नाही आणि खूप मज्जा आली खूप. आणि कधी कधी असा ब्रेक घ्यायला पाहिजे, छान माइंड फ्रेश होतं. तर माझा भाऊ सोडायला आला होता. तर आम्ही रात्री 8ला पोचलो. तर आशिष दुपारीच टर्कीवरनं परतले. तर त्यांनी छान टर्कीमधून इस्तांबुल इथनं छान स्वीट्स आणले खूप सारे. काही स्वीट्स नेबर्सला दिले, काही स्वीट्स ऑफिसमधल्या लोकांसाठी आणले होते आणि काही स्वीट मी भावाकडे पाठवले. तर असे खूप प्रकारचे स्वीट्स आणि तेथील जो फेमस चहा आहे ते टी पॅकेटसुद्धा आणले होते, तर ते पण आम्ही डिस्ट्रीब्यूट केले. आणि हे जे अंजीर स्वीट होतं यामधले काही आम्ही नेबर्सकडे दिले आणि काही घरी टेस्ट करून बघितले. असे भरपूर सारे स्वीट्स त्यांनी तिथनं आणले होते आणि सर्व याच्या छान डिफरंट टेस्ट होत्या आणि असं कधीतरी ट्राय करायला पाहिजे. तर हे होते सर्व आणलेले स्वीट. आणि जे कोणी नवीन माझा व्हिडिओ बघते त्यांना सांगते, एक आठवड्यासाठी हजबंड टर्कीला गेले होते ऑफिस वर्कसाठी आणि म्हणून मी भावाकडे गेले होते. त्याचबरोबर हा मगसुद्धा तिथे त्यांना मिळाला.
आणि हे जे एक त्यामधलं स्वीट मी तुम्हाला ओपन करून दाखवते. तर इथे जे पॅराशूट दिसत आहेत ड्रॉइंगमध्ये, तिथे याचा एक छान फेस्टिवल असतो, पॅराशूट फेस्टिवल. तर त्याचंच ते तिथे पिक्चर त्यावर बॉक्सवर दिलं होतं. तर आता इथे त्या स्वीटमधला एक बॉक्स मी ओपन करून दाखवत आहे. तर यामध्ये बघा, हे डिफरंट फ्लेवरचे डिफरंट स्वीट्स आहेत जे एका बॉक्समध्ये येतात. तर हे असं आहे टर्कीचं स्वीट. आणि त्यानंतर रुद्रांशची जी गाडी आम्ही ऑर्डर केली होती ती पण त्याच दिवशी आली. तर हजबंडनी ती इन्स्टॉल करायला घेतली. बट काय झालं, त्या जी गाडी होती ती त्याची हाईट ना खूप कमी होती. ती 1 ते 1.5 वर्षाच्या मुलांसाठी ठीक होती, पण 2 वर्षाच्या नंतरच्या मुलांसाठी ती हाईट कमी होती. तर म्हणून आम्ही ते रिप्लेसला टाकली. तर आता इथे मी डायरेक्टली दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्हाला भेटते. भरपूर सारी कामं पेंडिंग होती, ती करायची होती. आणि तुम्ही पसारा दिसताय घरामध्ये किती पसारा झालेला होता. आणि 8 दिवस घर बंद होतं, त्यामुळे सर्वीकडे धूळसुद्धा झाली होती. आणि त्यामध्ये आज हेल्परनीसुद्धा सुट्टी घेतली होती, त्यामुळे झाडू पोछापासून करायचं होतं. तर सकाळी सकाळी सुरुवातीला झाडू मी लावून घेतला आणि आशिष ऑफिसला गेले म्हणून त्यांना सुरुवातीला टिफिन बनवून दिला आणि मग घरातील बाकी कामं करायला घेतली. आणि इथे मध्ये रुद्रांश पण मला खूप काही कामं करण्यामध्ये हेल्प करतो, तर त्याचं पण मध्ये मध्ये चालू असतं. तर इथे झाडू झाल्यानंतर मी पोछासुद्धा लावून घेतला.
I don't think so. No, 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 no. I don't think so. No, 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 no. It's never, ever, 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 ever gonna happen. I don't think so. No, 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 no. I don't think so. No, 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 no. It's never, ever, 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 ever gonna happen.
त्यानंतर आज ना मी बेडशीट आणि कर्टन्स पूर्ण वॉश करायला टाकले होते. तर जेव्हा पण मी कर्टन्स वॉश करते तर कर्टन्सच्या ज्या क्लिप्स आहेत त्या तुटायला नको म्हणून एका दोरीने मी अशा पद्धतीने त्याला टाय करून घेते. त्याने काय होतं, ज्या क्लिप्स आहेत त्या तुटत नाहीत, जास्त काळ चालतात आणि मशीन पण डॅमेज होण्याची शक्यता कमी असते. तर पडदे आणि बेडशीट वगैरे धुवून झाल्यानंतर मी आता वाळवायला आणले.
तर आज मी ब्रेकफास्टमध्ये मूग डोसे बनवले होते. सकाळी हजबंडला टिफिनमध्ये दिले आणि आता आमच्या दोघांसाठी बनवायला घेतले. तर याचपूर्वीसुद्धा मी मूग डोस्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर केली आहे. अगदी सिम्पल आहे आणि हेल्दीसुद्धा आहे आणि खूप चवीला पण छान लागते. एकदा नक्की ट्राय करून बघा. जर तुम्हाला डिटेल रेसिपी हवी असेल तर मी कधीतरी नेक्स्ट व्हिडिओमध्ये शेअर करेल. ऑलरेडी मी शॉर्टकटमध्ये याची रेसिपी शेअर केली आहे तुमच्यासोबत. तर हा डोसा खायला चवीला छान लागतो आणि खूप सॉफ्ट बनतो. आता इथे तुम्ही बघू शकता, तुम्हाला इथेच माहिती पडतं की डोसा किती सॉफ्ट झाला आहे आणि इथे कुक झाला आहे का ते मी चेक करत होते. फक्त ह्या डोसाला थोडं कुक व्हायला टाईम लागतो. आणि त्याचबरोबर मी डोसासोबत छानपैकी दही तडका बनवला होता. तर दही तडका कसा बनवते त्याची रेसिपी तुम्हाला मी आज सांगते. सिम्पल एका कढाईमध्ये कमी तेल घ्यायचं, त्यामध्ये जिरं राई घालायची. मोहरी तडतडायला लागली की त्यानंतर त्यामध्ये कढीपत्ता आणि हिरवी मिरची घालायची. सर्वात शेवटी मी त्यामध्ये लसणाचे काही काप घातले आणि त्यानंतर आपल्याला रेग्युलर मसाले जसं की धने पावडर, थोडीशी हळद आणि त्यानंतर त्यामध्ये आपल्याला दही टाकायचं आहे. बट इथे माझ्याकडनं टोमॅटो पहिले टाकायचा होता, पण टोमॅटो यामध्ये कुक करायचा नाही, जस्ट टाकल्यानंतर लगेच दही त्यामध्ये टाकायचं असतं. तर हरकत नाही, टोमॅटो दही टाकल्यानंतरसुद्धा टाकू शकतो, कारण कच्चा टोमॅटोच यामध्ये छान लागतो. जर तो कुक झाला तर त्या दह्याची टेस्ट पूर्णपणे बदलते. या स्टेजला आपल्याला गॅस इथे बंद करून द्यायचा आहे. दही टाकल्यानंतर गॅस ऑन न ठेवता लगेच बंद करायचा आणि थोडं पाणी त्यामध्ये ॲड करायचं.
आणि मिक्स करून घ्यायचं. आणि सर्वात शेवटी त्यावर छान कोथिंबीर टाकायची आणि असा हा आणि किंचितशी साखर घालायची. तर असा हा छान आंबट गोड तिखट दही तडका तयार होतो. हा आपण छान डोसासोबत, अप्प्यांसोबत, इडलीसोबत, कशाही सोबत ट्राय करू शकतो. खूप छान लागतो. एकदा नक्की ट्राय करून बघा. तर इथे छान डोसे झाले आहेत. त्याचबरोबर मी एक छान चहासुद्धा ठेवला आणि चहा आणि ब्रेकफास्ट करून झाल्यानंतर इथे आता एवढ्या दिवसापासून घरी नसल्यामुळं ही दिवे जे होते ते पूर्ण ऑइली झाले होते, तर ते मी आज क्लीन करायला घेतले. त्यामध्ये जे आपल्याकडे कट असलेलं निंबू असेल तर ते त्यामध्ये पिळून उकडायचं आणि त्याचबरोबर कोणतंही लिक्विड सोप जे आहे ते तुम्ही टाकू शकता. मी जसं कपड्यांचं इथे लिक्विड वापरलेलं आहे. आणि त्यानंतर त्याला 10 मिनिट उकळी काढायची पाण्याला, तर ते भांडे जे आहे अगदी स्वच्छ निघून जातात. आपल्याला जास्त मेहनत करायची सुद्धा गरज नाही. आणि यानंतरचा जो नेक्स्ट व्हिडिओ आहे त्यालाच कंटिन्यू जी व्हिडिओ आहे तो नेक्स्ट व्हिडिओमध्ये येईल. व्हिडिओ खूप लांब होत असल्यामुळे आज मी इथेच थांबवते. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.